डिसेंबर महिन्यामध्ये सिंह राशीच्या बाबतीत काय घडणार आहे माहिती आहे? जे थांबलं होतं ते सुरू होणार आहे आणि जे सुरू आहे ते चमकणार आहे असं म्हणायला हरकत नाही. पण म्हणजे नक्की काय घडणार आहे, चला जाणून घेऊया. सिंह राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना अनेक गोष्टी घेऊन येतोय. काही चांगल्या गोष्टी, काही काळजी करणाऱ्या सुद्धा. पण त्यामध्येही तुमच्यासाठी हा महिना कमबॅकचा महिना असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. खास करून तुमच्या ऑफिसच्या कामाच्या बाबतीत सांगायचं झालं तर डिसेंबर दोन हजार पंचवीस सिंह राशीसाठी एकदम धमाकेदार महिना असेल. जणू काही विश्व तुमच्यासाठी खास रेड कार्पेट टाकतंय असं तुम्हाला वाटू शकतं. म्हणजेच काय, तर आता जे काही अडथळे होते, ज्या काही अडचणी होत्या त्या दूर होताना दिसतील. करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर ऑफिसमध्ये तुमची एक वेगळीच एंट्री असणार आहे. लोकांच्या डोळ्यात एकच भाव असेल, अरे हा हा तर परत फॉर्ममध्ये आला की, किंवा अरे ही तर परत फॉर्ममध्ये आली की, असं काहीसं वातावरण तुम्हाला पाहायला मिळेल. खास करून दहा डिसेंबरपासून तुमचं काम जरा गती पकडेल. ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली होती तेच आता तुमचं मत विचारतील. प्रमोशन, नवीन प्रोजेक्ट किंवा काहीतरी नवीन ओपनिंग अशा हालचाली होऊ शकतात. जे बिझनेस करतायत त्यांच्याशी सुद्धा क्लायंट स्वतःहून संपर्क करतील. जुनी थकबाकीसुद्धा परत येऊ शकते. तुम्ही जर एखादी जोखीम घेण्याचा विचार करत असाल किंवा एखाद्या नवीन गोष्टीमध्ये काहीतरी नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न करत असाल व्यावसायिक म्हणून, तर तो तुम्ही या महिन्यात करू शकता. त्याचबरोबर पैशाच्या बाबतीत सांगायचं झालं तर लाभही आहे पण खर्चही आहे. एकंदरीतच करिअर बघता पैसे येणार हे नक्की, पण सण असतील, गिफ्ट असेल किंवा घरगुती कामं असतील किंवा तुमची कुटुंबासोबतची एखादी ट्रिप असेल, या सगळ्या गोष्टींमुळे डिसेंबर महिन्यामध्ये खर्च होऊ शकतो. डिसेंबर महिना तुम्हाला फायनान्शियली सेक्युअर झोनमध्ये घेऊन जातोय, पण तुम्हाला खर्चावर मात्र नियंत्रण ठेवायचं आहे. प्रेमसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर या महिन्यामध्ये तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये गोडवा अधिक वाढणार आहे, समजूतदारपणा येणार आहे. सिंह राशीचे जे लोक सिंगल आहेत त्यांच्या आयुष्यात एखाद्या नवीन व्यक्तीची एंट्री होऊ शकते. कपल्समध्ये जे गैरसमज आधीच आहेत ते गैरसमज दूर करण्यासाठी हा महिना उत्तम आहे. त्याचबरोबर विवाहितांसाठी घरात सुखशांती असेल. जोडीदाराकडून एखादं खास सरप्राईजसुद्धा तुम्हाला मिळू शकतं. घरातलं वातावरण खेळीमेळीचं असेल, भेटीगाठीचं असेल. तुमच्या कुटुंबात आनंद वाढेल, मोठ्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि घरात एखादा चांगला निर्णय या डिसेंबर महिन्यामध्ये घेतला जाईल. तो तुमच्या कुटुंबाप्रती अत्यंत महत्त्वाचा असेल. घरातल्या एखाद्या व्यक्तीबाबत असू शकतो किंवा घराबाबत असू शकतो. असा कुठला तरी मोठा निर्णय या महिन्यात घेतला जाऊ शकतो. एकंदरीतच डिसेंबर महिना तुमची ऊर्जा वाढवणारा असेल, पण ऊर्जा भरपूर आहे म्हणून जास्तीचं काम करू नका. थोडासा ताण किंवा थकवा या गोष्टी तुम्हाला त्यामुळे येऊ शकतात.
तसंच मघाशी म्हटलं तसं या महिन्यामध्ये कामानिमित्त, पूजेनिमित्त किंवा नातेवाईकांच्या भेटीगाठी या कुठल्याही कारणाने छोटासा सुखद प्रवाससुद्धा होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढणार आहे. परीक्षा देणाऱ्यांसाठी किंवा इंटरव्ह्यूला जाणाऱ्यांसाठी नक्कीच उत्तम परिणाम डिसेंबर महिना घेऊन येणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये दहा डिसेंबर ते बावीस डिसेंबर हा काळ सिंह राशीसाठी शुभ ठरणार आहे. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील किंवा काही महत्त्वाच्या गोष्टी मार्गी लावायच्या असतील, काही महत्त्वाचे कामं करायचे असतील तर ते तुम्ही दहा ते बावीस डिसेंबर या काळामध्ये करू शकता. आता जाता जाता एक मोलाचा सल्ला सिंह राशीच्या लोकांसाठी. सिंह राशीच्या लोकांना प्रचंड स्पष्ट बोलण्याची सवय असते. जे मनात ते ओठावर असा त्यांचा स्वभाव असतो. पण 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 तुमच्या या स्वभावामुळे तुम्ही अनेक हितशत्रू ओढावून घेतात. अनेक जणांशी तुमचं शत्रुत्व वाढतं. त्यामुळेच तुम्ही बोलण्यामध्ये थोडासा डिप्लोमॅटिकपणा किंवा समोरच्याचा अंदाज घेऊन बोलणं जे म्हणतात ना, ते आणणं अत्यंत आवश्यक आहे, खास करून तुमच्या प्रोफेशनल लाईफच्या बाबतीत आणि नातेसंबंधांच्या बाबतीत. कारण सिंह राशीच्या लोकांना हा अनुभव नक्कीच येत असेल की एखादी गोष्ट तुम्ही समोरच्याला चांगली सांगताय पण समोरचा त्याचा उलटा अर्थ काढतोय किंवा तुमच्याबद्दल गैरसमज करून घेतोय आणि याला कारण असतो तुमचा बोलण्याचा टोन, बोलण्याची पद्धत आणि तुम्ही निवडलेले शब्द. हे अजिबात सौम्य नसतात, त्यामुळे समोरचा नक्की नक्की चुकीचा अर्थ घेतो. सिंह राशीच्या लोकांना जर नातेसंबंध मजबूत करायचे असतील, प्रोफेशनली सुद्धा चांगले संबंध निर्माण करायचे असतील तर तुमच्या बोलण्यात असणारा अतिस्पष्टपणा तुम्हाला नक्कीच थोडासा वळवावा लागेल. स्पष्ट बोला पण समोरच्याला वाईट वाटणार नाही अशा पद्धतीने स्पष्ट बोलावं लागेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.